आपण चाललेलो आहोत आता भीमाशंकरला. रेडी वगैरे बॅग वगैरे भरलेली आहे आपली. चालत जायला लागणार आहे. आणि आता वाजलेले आहेत पाच, किती जायला सहा सहा वाजता आपण चालायला सुरुवात करू. दोन दोन अडीच तास लागतात चालायला. चला आम्ही चाललो आहे आता भीमाशंकरला. आणि दीदी आमची ते पापू दे म्हणे. तर चला मंडळी, आम्ही चाललेलो आहे भीमाशंकरला. टाटा.
बाय बाय कर बाबाला.
येते का तू? येते? टाटा.
जा ती गाडी स्टार्ट केली की आपली चालली.
येते का?
जा पळा.
तर चला, आपली गाडी रेडी झालेली आहे. चला तर मंडळी, तर मंडळी चला. कसा वातावरण आहे बघा आमच्या गावचा. हा चला तर मंडळी, आपलं चालत जाणं कॅन्सल झालेलं आहे, त्यामुळे आपण आता फोर व्हीलर घेऊन जाणार आहोत. तर आपण एक निघणार आहेत साडेसात आठ वाजता निघणार आहोत इथनं. तर मंडळी आपण आता फोर व्हीलरमध्ये जाणार आहोत. चालत जाणार होतो पण प्लॅन आमचा चेंज झालेला आहे, त्यामुळे आम्ही आता फोर व्हीलरमधून जाणार आहोत. पण चालत लवकर जातो माणूस, फोर व्हीलरमधून इकडनं तळेगाव वगैरे इकडनं लय वेळ लागतो जायला. तर मग चला मंडळ, आपण आठ आठ वाजता निघूयात. चला तर
अरे अरे या- यायची
चला, फायनली आम्ही आता बसले आहेत. आपू तो दोस्त कुठे?
माझा दोस्त कर्ज दोषी घ्यायचे.
चला एकेकाला आम्ही घेत असं जाणार आहे.
तो कडाला थांबलाय राजूदा, तो कडाला थांबलाय.
ड्रायव्हर चला, ड्रायव्हर गाडी चालवा. चला वाटे आम्हाला आणि बघूया मग कसं.
ते आठ पाच चालत जायचं कॅन्सल केलं आम्ही.
आणि हा पण जी चालत चालत मजा आहे ना ती अशी गाडीमध्ये मजा नाही येणार.
आणि आता राजूदा याला उतरव इथंच,
हा?
मग तू इथे उतरून तू चालत जाऊ शकतो.
चालत चालत आता मला पाय
इथूनच घे ना आता.
चालत चालत गेलो तर
चार म्हणजे इकडे गेला लागेल. माली माली ते दोन बारीक
माळीला माग
माळी बंधू हे
पुढे घेऊ,
खोल ना,
आमच्या आलेले आहेत पैलवान,
पाठीमागे जागा कमी आहे. तू
खोल ना.
पैलवान आलेले आहेत आमचे.
खोल. हे कर.
माली सीटवर तू माग बसशील, कारण का इथं जागा त्यांना
महाराष्ट्र केसरी. माळी माग बसा ना तुम्ही दोघंच, दोघांना जागा होईल.
तर
होणार नाही. मागच्या सीट बारीक आहे.
आधी हे कर. हे कसं काय आपण?
खालची उचल ना,
आहे नाही का? अरे इथे इकडे आहे बघ.
इथे तो दाब दाब इथे त्याला दाब.
तो माहिती आहे मला, इथे आहे तो.
ए पहिल्यांदा बसतात का गाडी?
हात काढ रे तू, हात काढ रे.
सगळीच सगळीच म्हणजे
तू पुढे घे.
तर मित्रांनो इथं आम्ही थांबले, भाजी घेतली घरनं. आणि आता इथं राजूदा मस्त की आम्हाला चपात्या घेतोय. या पिंट्या बोलतो पाच रट्ट येऊन बोलतो निसटून डायरेक्ट. तर आम्ही बोललो नाही बाबा, आमची कॅपॅसिटी कमी, दोनच खाऊ बोललो. इकडे कसा हसते बाबा, नुसता स्माईल देते, पाच बॉल रट्ट येईल रे बोलतो रट्ट येईल.
फुल एन्जॉय.
मला नाही काय.
तर इनू इनू किती खालो बाबा?
तिने आपला थंड दाखव जरा.
पाच.
किती करतो पण पाच बोलतोय. आणि इकडं भावानी ॲपी घेतली प्यायला.
हॅपी हॅपी.
पिंट्यानी पण काहीतरी घेतला इकडं जुगाड, मोठा मोठा जुगाड आहे काहीतरी इकडं.
तर मित्रांनो आता मस्त की जाऊ आम्ही, मस्त की इथलं कर्जतला निघू, मग नंतर तिकडे गेलो कुठेतरी बसू आणि मग खाताना तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला बाय बाय.
पॉवरफुल ट्रॉफिक लागलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता आपली गाडी तिकडे पार्किंग लावलेली आहे आणि पाच किलोमीटर इथनं भीमाशंकर आहे, आपल्याला बसने जायचं आहे. तर चला मंडळी, बसने पण गर्दी बघा किती आहे. रा सगळ्या जणांच्या गाड्या इकडे पार्किंग केलेल्या आहे. पुढे जाऊन देत नाही पोलीस आपल्या गाड्या. बघू शकता लाईन कशी लागली. आमचा रिले जुले बघा शकता तुम्ही, इकडं लाईनीला उभे आहेत पोरं. सो काय चला आपण जाऊया आता थेट भीमाशंकर मध्ये. आपली गाडी आणलेली आहे, ती जाऊन देत नाहीये वरती, कंपल्सरी इकडनं बस आहे. तर बघू शकता बस मध्ये पण किती गर्दी आहे.
तर मित्रांनो आता इथून पाच किलोमीटर वरती मंदिर आहे आपला आणि आपली गाडी आहे ती किती शंभर रुपयाला असेल ना, कितीला?
तर मंडळी आता आपण कपडे वगैरे चेंज करून मुखदर्शनासाठी रेडी झालेलो आहोत.
दीडशे कुठे कुठं
कारण की डायरेक्ट दर्शन नाही.
आला आला डॉन आला. कारण तुम्ही बघू शकता आपण इकडे लाईन बघा गौरी लांब लागले या बघा.
चार तास लागतील दर्शन घ्यायला डायरेक्ट, त्यामुळे मुख दर्शन घेतो आणि जातो आपलं.
अरे बाबा यो पुरा आला इकडं, पिशा सगळा पारा करून टाकलाय.
आता बोला तर मंडळी बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. तर मंडळी चला आपण तर आता दर्शनाला, मुखदर्शनाला, आणि लाईन लागलेली आहे. तर मंडळी आम्ही आलो आता मुखदर्शनासाठी. बघू शकता अरे इथं मोठं बुलबुल आहे वाटतंय. बघा, नागाचं आहे ना.
मोठा मार काय होतं बाय.
हा इकडे अं, कुंड आहे आणि कुंडाच्या बाजूलाच आपलं मंदिर आहे. मंदिराला झाकलेलं आहे.
आता कुंड दाखव ना, कुंड.
निल्या. तर मंडळी आपण मंदिराच्या बाजूलाच आहे, दर्शन वगैरे घेतलेलं आहे. हा पण बघा कुंड आहे, हे तोडफोड झाली. बघू शकता मंडळी, इथे लाईव्ह दर्शन चालू आहे. चला तर मंडळी,
हे बघा मित्रांनो, आता आपला पंकज दादा गंध लावताना एकदम चकाचक.
असे नावं पण नाही का? नावं नावं नाही का? हा मग तेच लावा ना. तर मंडळी आपण जर कर्जत साईडशी आला असाल खांडस मार्गे तर इकडनं आला असता. आपण आलो फोर व्हीलर घेऊन, म्हणून आपण इकडनं आलेलो कमानी. आता काहीतरी नाश्ता पाणी करतो, नंतर डायरेक्ट घरी. काम चालू आहे कमानीचं, रास मोठी घेतले करायला. आम्ही काय मंडळी कर्जत जर कर्जत खांडसवरशी जर तुम्ही आला असता तर इकडनं आला असता. हे बघा हनुमान तळे नागफणी पॉइंट, इकडने आला असता तुम्ही जर खांडस कर्जत मार्गे आला असाल तर. चला थोड्याच वेळात आम्ही नाश्ता करणार आणि बसला बसणार.
ए
पाच किलोमीटर आपली फोर व्हीलर ठेवलेली आहे, इकडे येऊन देतच नाही फोर व्हीलर. चला तर मंडळी, मग बाजार एवढा आहे, जिकडे तिकडे नुसता बाजारच आहे. चपला इकडे पण आहे, इकडे आहे, इकडे पण आहे.
नको तिकडे चल, सरळ चल.
चला पुढं
पॉईंट बघून यायला पाहिजे रे. कोकण
कोण कोकण कडा का? इथनं कोकण कडा दिसतं काय?
तिथला पण व्लॉग काढला असता ना आपण.
चला कोकण कडा.
इथून कुठून दिसतोय येड्या? तो मोठा होईल.
एवढं मोठं नको देऊ, ते नाही होणार.
असा पातळ आहे. याच्यात
होती
हे नाही एवढं नाही मोठं, एवढं नाही मोठं.
का बारीक साईज पाहिजे ना. हा हा
त्यातलंच आहे, त्यातलंच आहे.
त्या साईडला ते दोन आहे बघ.
हे का? अरे हे पातळ आहे, हे जाड आहे.
हा, ते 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 मधलं.
पक्का जाड पाहिजे.
बस स्टॉपला आल्याच्या नंतर बस स्टॉपच्याच पाठीमागे बघा आपल्याला कर्जत एरिया पूर्ण इकडनं दिसतोय कर्जत एरिया. इकडनं काय नाही दिसत तर धुका धुका दिसतोय. लोक येतात.
माझा कसा झूम होईल ना भाई डायरेक्ट.
हम्म
मित्रांनो हे बघा, हे बघा इकड चालत आलं असतं, तिकडनं आलो असतं.
चालत आलो असतो तर आपण इकडनं आलो असतो.
बघा माणसं उतरतात ते. हे बघा. आणि इकडे दरी सुरू आहे. आणि तिकडे कर्जत डायरेक्ट पॉवर.
त्या बसमध्ये बसलेलो आहोत. सोळा रुपये तिकीट आहे पार्किंग पर्यंत, पाच किलोमीटर.
पैसेच नाही पण आमच्याकडे.
आणि आमच्याकडे गुगल पे आहे ना, आमच्याकडे पैसेच नाही. बघू आता तिकडे गेल्यावर काय करू. खेळ. चला तर मग माकडं बघ. अरे निल्या संख्या यो आम्या.
आणि तुमच्या गावातली बराच आहे.
बाईकवाल्यांची पार्किंग इथे लावलेली आहे. जवळच आहे ना, एक किलोमीटर होईल तरी पण बाईकवाल्यांना एक किलोमीटर पार्किंग लावलेली आहे. कोणतरी मंत्री संत्री आलेला आहे. लाल दिव्याची गाडी बघू शकता. ही आहे बाईकवाल्यांची पार्किंग.
आणि ते संत्री पण एक.
बाईकला पण एंट्री नाही आहे. ओ my God. तर मंडळी बघा आम्हाला फ्रीमध्ये प्रसाद भेटलेला आहे. खिचडी बिचडी.
महाशिवरात्रीच्या आधीच आधीच
शुभेच्छा सगळ्यांना. आता आम्ही घरी जायला निघत आहोत, पार्किंग पर्यंत आलेलो आहोत.
पण पुढे गेलं
आणि निलेश बघा कसा घसरलेला आहे.
भावाने व्ही I P दर्शन घेतला.
त्याने खिचडी बिचडी निकाल निचकवलेली आहे.
इकडे दाखव, इकडे दाखव.
असं हे नो, आपण नाही खिचडी घेतली बाबा, आपल्याला नको खिचडी. चला, हा आमचा पैलवान आहे.
महाराष्ट्र केसरी त्याच्यामुळं त्या दोघांनाच भेटला फक्त. मग आमचा काय फायदा रे?
सगळं
आमच्या पाया पडतो आपण.
आम्ही यांना आणली आणि आम्हाला नाही केला.
दर्शन घेतलेलं आहे.
हे बघा, दोन मिनिटं. ना पैसा ना कोणत्या मोठ्या नेत्या बित्याची ओळख, स्वतःच्या जीवावर स्वतःची ओळख सांगून दर्शन घेतलाय.
महाराष्ट्र केसरी.
बाकी काय नाही, मोठपणा काय नाही, दर्शन भेटला आजच्या दिवशी ही मोठी गोष्ट आहे, बरोबर काय?
आमचा बाप्पा बघा कसा खातोय.
तर तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आता या गोष्टीवरती आपण पार्किंगला गाडी लावली आहे.
निघत आहोत. या गाडीचं घरानं उलथल वाटतं आता. त्यांची पोरा गप्पच गंमत बघतात.
शिंदी.
शिंदी बोलतात ना त्याला?
शिंदी काढतात ना, पण पुढे दिसत नाही ना लावलेली.
ही बघ शिंदी.
ताराट जायला.
शिंदी, गुजराती, मारवाडी.
एवढं घाट चढून गेलतो ना आपण.
बघ ना, रातचे काय समजलंच नाही ना आपल्याला.
स्कूटी चढवते तिथनं होत असेल.
तर मंडळी आपण बघू शकता थांबलेलो आम्ही असं विश्रांतीला. पवन चक्की आहे इकडे, नुसतं पवन चक्की. तर मंडळी आपण आलेलो आपल्या माझ्या लेकीला खायला घ्यायला. घेऊन तर घेतलं, पण काय घेऊ काय समजा नाही. तर चला बायकोला पण काहीतरी घ्यायला लागलं बारीकसा, जास्त लाड पण नाही बरं. लिहिल्या घे चल लवकर.
किती कशी लागते वडी?
पोर जास्त आहे खाते रे माझी.
साठ रुपयाला एक.
हा या खाते पोर माझी जास्त काय.
एक साठ रुपयाला.
हा ते लय काय बी असतं बाई त्याच्यान बाई, मला तर त्याच जमताय.
मग काय बघ
चला मंडळी घेतो माझ्या पोरीला खायला निघतं. हिला घेतला का तू? आत्ता चालू फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट झोपताय आता, कारण दमलेलो भीमाशंकरवरनं आलो. आणि ब्लॉगचा पण एंड करत आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या.